जॉकीसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. गाड्या सुटल्या. 47 सुटला. चौघ जण पळतायत. इकडं 2 नंबरवरती सातारकर आहेत, 3 नंबरवरती कालेकर आहेत, 4 नंबरवरती मायणीकर आहेत, 5 नंबरवरती देवराष्ट्रीकर आहेत. लढत चालू आहे पड्याल देवराष्ट्रीकर आणि अड्याल सातारकरांच्या. गाडी क्रमांक 47 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न संजय शिंदे बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. नाव सांगून जा. या 48 लाव. एकला स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण, दोला मोर्या प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न सिया समीर सेठ वाडकर, 3ला कृषी क्रांती सागर बरखडे, 4 नंबरवरती सिद्धराम प्रसन्न सुशांत भोसले, 5 नंबरवरती सचिन मदने धोंडेवाडी, 6 नंबरवरती बबन मडले देवीखिंडी, 7 नंबरवरती प्रसाद बाळाराम शेलार. हा 48 लावून घ्यायचा आहे.
43 मध्ये सुंदर गाडी पळाली. मल्हार आणि निमसोडकरांच्या पक्षाची गाडी सुंदर गाडी सेमीला का पात्र गेली रमेश ड्रायव्हर. त्याबद्दल रमेश ड्रायव्हर दररोजकरांना 200 रुपये बक्षाने रमेश ड्रायव्हर आपले बक्षीस घेऊन जा.
वळा.